लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव झाल्यानंतर आता राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सत्तावीस जूनपासून महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. महायुती सरकारच्या कार्यकाळात होणारं हे शेवटचं अधिवेशन असल्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार होण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. विधानसभा निवडणुकीआधी अनेक आमदारांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी मंत्रिमंडळ विस्तारात काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल असं सांगितलं जात आहे. याआधी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या प्रत्येकी नऊ याप्रमाणे सत्तावीस आमदारांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राज्यात अजून बारा मंत्रिपदं रिक्त असल्याचं बोललं जात आहे. या बारा मंत्रिपदांपैकी सहा भाजपला तर प्रत्येकी तीन मंत्रिपदं शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळतील असा अंदाज राजकीय विश्लेषक नोंदवत आहेत. पण या बारा मंत्रिपदांवर नेमकी कोणत्या नेत्यांची वर्णी लागू शकते, कोणाला राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळू शकते, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी भाजपमधून कोणत्या नेत्यांची मंत्रिपदावर वर्णी लागू शकते ते बघूयात. पहिलं नाव आहे ते म्हणजे गणेश नाईक. ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. चार टर्म आमदार असलेल्या गणेश नाईकांनी राष्ट्रवादीत असताना अनेक मंत्रिपदं भूषवली होती, पण महायुती सरकारमध्ये नाईकांचा म्हणावा तसा सन्मान झाला नसल्याचं सांगितलं जातं. त्यांचे चिरंजीव संजीव नाईक हे ठाणे लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असताना ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला दिल्यामुळं नाईक समर्थक नाराज झाले होते. नाईकांचं राजकारण संपवण्याचा हा डाव असल्याचंही त्यावेळी बोललं गेलं. पण तरीही नाईक पितापुत्रांनी महायुतीसाठी लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळंच मंत्रिपद देऊन गणेश नाईक यांचा योग्य तो सन्मान करण्याची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीकडून होऊ शकतो. ठाण्यातल्या नवी मुंबई परिसरात नाईकांचा चांगला होल्ड आहे. त्यामुळं विधानसभेला ठाणे आणि नवी मुंबईतल्या जागा जिंकण्यासाठी नाईकांचं महत्त्व लक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं बोललं जातं. भाजपमधून मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं दुसरं नाव म्हणजे pankaja munde. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत झालेल्या पराभवानंतर राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या पंकजा मुंडेंना यावेळी बीड लोकसभेची उमेदवारी देण्यात आली, पण त्यात त्यांचा थोडक्यात पराभव झाला. ओबीसी नेत्या आणि गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असल्यामुळं पंकजा मुंडे यांना ओबीसी वर्गाचा मोठा पाठिंबा आहे. पण आता मुंडे घराण्यातल्या दोन्ही कन्या या आमदार, खासदार यापैकी कोणत्याही पदावर नाहीत. त्यामुळेच पंकजा मुंडेंना मंत्रिपद देऊन सरकार एका नवीन ओबीसी चेहऱ्याला आपल्या मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेऊ शकतं. गेल्या पाच वर्षांपासून मुंडेंना डावलल्यामुळं ओबीसी समाजामध्ये भाजपबाबत नाराजीचा सूर होता. अनेकदा ही नाराजी मुंडे समर्थकांकडून जाहीरपणे व्यक्तही करण्यात आली होती. राज्यभरात मुंडेंना मानणारा मोठा ओबीसी समाज असल्यामुळं विधानसभेला या मतांचं ध्रुवीकरण भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळंच पंकजा मुंडेंना मंत्रिपद देऊन ही मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महायुती करू शकते असं सांगितलं जातं. भाजपकडून मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं पुढचं नाव म्हणजे राणा जगजितसिंह पाटील. गेल्या दोन टर्मपासून आमदार असलेले राणा जगजितसिंह पाटील हे मराठा समाजातून येतात. मराठवाड्यातल्या धाराशिवमध्ये राणांचा चांगला होल्ड आहे.
या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातला मराठा मतदार भाजपपासून दूर गेल्यामुळेच भाजपचा दारुण पराभव झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे राणा जगजित सिंह यांना मंत्रिमंडळात घेऊन मराठवाडा आणि मराठा वोट बँकेला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीकडून होऊ शकतो. यासोबतच शिवेंद्रराजे भोसले यांचा सुद्धा नंबर भाजपकडून मंत्रिमंडळावर लागू शकतो अशी शक्यता आहे. मागील सलग चार टर्म सातारा विधानसभेचे आमदार असणारे शिवेंद्रराजे भोसले हे मराठा चेहरा आणि शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळं त्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रातही भाजपला या निवडणुकीत मोठी बाजी मारता आलेली नाहीये. उदयनराजेंच्या रूपात भाजपला साताऱ्याची जागा मिळाली असली तरी त्यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळं राज्यात शिवेंद्रराजेंना मंत्रिपद देऊन मराठा आणि छत्रपतींबद्दल आदर असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मतदारांना जवळ आणण्याचा प्रयत्न भाजपकडून होऊ शकतो. भाजपकडून मंत्रिमंडळावर वर्णी लागू शकेल असं पुढचं नाव आहे पंकज भोयर. वर्धा विधानसभेचे मागील दोन टर्मपासून आमदार असणाऱ्या पंकज भोयर यांचं नाव मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. पंकज भोयर हे ओबीसी समाजातून येतात, त्यामुळं विदर्भातील ओबीसी समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजप पंकज भोयर यांना मंत्री करणार असल्याच्या चर्चा आहेत. या लोकसभा निवडणुकीत विदर्भात असणाऱ्या दहा लोकसभेच्या जागांपैकी फक्त तीनच जागा महायुती जिंकू शकली. त्यामुळं आगामी विधानसभेला विदर्भातून जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी पंकज भोयर यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते. आमदार नितेश राणे यांचं नाव सुद्धा भाजपकडून मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. या लोकसभा निवडणुकीत कोकणात महायुतीचा परफॉर्मन्स चांगला राहिलाय. त्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग सारखा शिवसेनेचा परंपरागत असणारा गड नारायण राणे यांनी भाजपकडे खेचून आणला आणि तो जिंकून सुद्धा दाखवला. राणेंच्या विजयात सिंधुदुर्ग जिल्हा किंगमेकर ठरला. केंद्रीय मंत्रिमंडळात नारायण राणेंना स्थान न मिळाल्यामुळं राज्यात नितेश राणेंना मंत्रिपद देऊन राणे समर्थकांना खुश करण्याचा प्रयत्न भाजप करू शकते. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत विधानसभेच्या एकूण सहा जागा आहेत. त्यामुळे राणेंना मंत्रिपद देऊन कोकणात महायुतीला मोठं यश मिळवून देण्यासाठी नितेश राणेंच्या नावाचा विचार होऊ शकतो असं बोललं जातं. आता शिंदे गटाकडून मंत्रिपदावर तीन आमदारांची वर्णी लागू शकते असं बोललं जातंय. यात संजय शिरसाट यांचं नाव आघाडीवर असल्याचं कळतं. मागील काही दिवसांपासून मंत्रिमंडळावर वर्णी लागत नसल्यामुळं संजय शिरसाट हे नाराज असल्याचं बोललं जातं. त्यामुळं त्यांचं नाव मंत्रिमंडळ विस्तारात असू शकतं. सलग तीन टर्मपासून संभाजीनगर पश्चिमचे आमदार असणारे संजय शिरसाट हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात. यावेळी संभाजीनगरमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे खासदार झाले. मराठवाड्यात महायुतीला ही एकमेव जागा जिंकून देण्यात शिरसाटांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे त्यांची वर्णी मंत्रिमंडळात लागू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. शिंदे गटाचे bharat gogawale यांचं नाव सुद्धा मंत्रिमंडळात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रायगडमध्ये शिंदे गटाचं प्रमुख नेतृत्व म्हणून bharat gogawale यांच्याकडे पाहिलं जातं. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिंदे गटाचे मुख्य प्रतोद म्हणून गोगावले यांची नियुक्ती झाली होती. पण महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर मंत्रिपद न मिळाल्यामुळं गोगावले शिंदेंवर नाराज असल्याच्या चर्चा झाल्या.
त्यामुळं bharat gogawale यांना मंत्रिपद देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न शिंदे गट करू शकतो. शिंदे गटाकडून मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं तिसरं नाव म्हणजे आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल हे रामटेक विधानसभेचे अपक्ष आमदार आहेत. जयस्वाल हे मूळचे शिवसेनेचे, पण त्यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तिकीट नाकारल्यामुळं त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यावर त्यांनी शिंदे गटाला पाठिंबा सुद्धा दिला. त्यामुळं पूर्व विदर्भात आपला प्रेझेन्स राहावा यासाठी शिंदे गट आशिष जयस्वाल यांना मंत्रिपद देण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता महायुतीत अजित पवार गटाकडून तीन आमदारांची मंत्रिमंडळ विस्तारात वर्णी लागणार असल्याचं बोललं जात आहे. यात पहिलं नाव येतं अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचं. निलेश लंके शरद पवार गटात गेल्यामुळं नगर जिल्ह्यात अजित पवार गटाची ताकद कमी झाली आहे. त्यामुळं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं संग्राम जगताप यांच्यासारखा तरुण चेहरा मंत्रिमंडळात प्रोजेक्ट करून नगर जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न अजित पवार गट करू शकतो. त्यानंतर पिंपरी विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. ते अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. पुण्यातील शहरी भागात आगामी विधानसभेच्या दृष्टीनं पेरणी करण्यासाठी अण्णा बनसोडे यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशा चर्चा आहेत. या दोन नावांशिवाय शिक्षक आमदार विक्रम काळे यांचं नाव सुद्धा अजित पवार गटाकडून मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. विक्रम काळे यांना मंत्रिपद देऊन अजित पवार गट मराठवाड्यात आपलं अस्तित्व निर्माण करू शकतो असं बोललं जात आहे. तर आगामी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करून महायुती या नेत्यांना मंत्रिपद देऊन खुश करण्याचा प्रयत्न करू शकते असं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागू शकते? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.